मित्रांनो आपण सध्या तुळापूरमध्ये आहोत व तुळापूर हे पुणे शहराचे एकदमच शेजारी आहे जवळपास आळंदीपासून साधारण पंधरा मिनटाच्या अंतरावरती आहे व या ठिकाणी राजे छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी आहे व ह्या व्हिडिओमध्ये आपण समाधी असेल किंवा त्या ठिकाणचा जो तुळापूरचा इतिहास आहे तो इतिहास आपण बघणार आहोत तुळापूर आपण बघणार आहोत तर मित्रांनो व्हिडिओ बघा व व्हिडिओ नक्की शेअर करा ठीक आजी तुमचं नाव काय बायडाबाई पांडुरंग भंडारे तोळापूरचे रायवाशी गावची कन्या आणि बालपण इथं जन्म इथंच हे बालपणापासून माहिती आहे झाडायला मदत तिला शाळा येत होतो आम्ही अच्छा रावजीबाद यासाई तिथं समाधी आठशे वर्ष सेवा केली अच्छा समाधी हा ते रावजुबाद असायला एक माणूस म्हणला की ती याच्या खाली तांब्याची पेटी आहे याच्या खाली पुतळ्याच्या खाली त्याच्यात एका बाजूला हाड भरल्यात एका बाजूला हा। तांब्याचा तांबटपट पाच किलोचा पात्र आहे अशी घडी आहे लांब आहे पण अशी गडी सारखे त्या जन्मापासून मूर्तू पर्यंत त्या तांबडपट आहे आणि बघवा कपडा होता ते सत्तर साली एकोणीशे सत्तरला गावड्याच्या हाताखाली काढून टाकला दुसरा टाकला त्या रावजीबाद या साईची तर समाधी त्याला एक मॅनेजर म्हणला तुला लागन एवढा पैसा देतो ती पेटी दे ती समाधी कुठे नेमकी पुढे काहीच अच्छा हा समोर झाडाच्या शेजारी तो काय गावात येऊन रडायला लागला लग्न केलं नाही मी आवश्यभर सेवा करतो जर पिठी चोरीला गेली तर मी जीव दे गावातल्या लोकांनी मनाव घेतलं तरी पण त्याला विश्वास नाही त्यांनी पिठी काढून त्या महादेवाच्या आतच्या गाभाऱ्यात नेऊन ठेवली आणि मग ते सत्तर साली लोकांनी मनाव घेतलं तो राव जीवा देसाई जर मी याला तुमचं नाव सांगा आजी बायडाबाई पांडुरंग भंडारे तोळापूरचे राहिवाशी ह्या गावची कन्या शिरक्याचं शिवले झालं ते गणाजी शिर्क्याचं ते गिरुज आलेलं शिरके कीर्तीला शिवले म्हणून शिरक्याचं शिवले झालं बामणाचे सतरा वाडी होते बामणाने गडी ठेवलं शेती म्हणजे आडनाव जे आहे ते शिरक्याचं शिवले झाले गणाजी शिर्क्याला गणाजी शिर्क्याची बहीण संभाजी राजांना दिली शिरके आडनाव होतं मग राजांना शिवले म्हणून शिर्क्याचे शिवले झाले तुम्ही ते गणाजी शिव त्यांचं काय बोलले ते बोल राजांना गनाजी शिर्के हाँ, हाँ, हाँ। ते गनाजी शिर्के ना आपल्या राजे शिहर आला अच्छा तर ते, ते गनाजी ची बहीण संभाजी राजांना सखी बहीण दिली हा पत्नी म्हणून हा बर, बर। आणि त्या गावात बामनाचे सतरा वाडी होती बर फक्त बामनच राहत होती इथं आहे आणि हे शिर्के तिकून गणाजी शिर्केने आणले कुठून कुठून सरहावर कोकण ठाण आपलं ते कोकणातून वगैरे सरहावर म्हणतात काय माहिती ठीक आहे ठीक आहे आणि ते आणलं आणि मला हातीच्या वादनाचं सोनं अच्छा पण ते गाणाजा शेरक्याशी खोट बोलला ते म्हणला मारणार नाही दोन शब्दाचं कामे कोण खोट बोल बोललं औरंगजेबा अच्छा म्हणला की मारणार नाही जीव दोन शब्दाचं काम आहे तेवढं कबूल झालं की मी मारणार नाही म्हणून असं खोट बोला गाणाजा शेडक्याला आणि मग त्या रावजीबाद्या साईनी ती पी टी मग सत्तर साली गावडाच्या हाताखाली आम्ही कामाला होतो आणि जन्मापासून मृत्यूपर्यंत आंबट पटलेला आहे अच्छा आणि ते बाळासाहेब पुरंदराने वाचला सत्तर साली आणि नंतर ते चिपळूण तालुका आहे कोकणात तिथं गाव गावी तिथं सरदेशाही वाडा आहे त्या वाड्यावर बाबा तांटा लागला होता ते मिटवायसाठी राजे आले होते संभाजी राजे हा तर घोड्यावरून औरंगजेबाने वळखल अजून फितुरी झाली आणि शिरूर हायवेलीला आणलं इथं बेचाळीस दिवस कैद करून ठेवलं राजांना कुठ तालुका खेडे हा तालुका शिरूर आहे हा तालुका हायवेली आहे आणि त्या राजांनी बेचाळीस दिवस झाल्याच्या नंतर पहिला कोंबडा तीन वाजता आरावला तुम्ही जे बेचाळीस दिवस राजांना ठेवलं होतं ते ठिकाण समोर कुठं हे काय इथं दिसतं येथून पडलेला नाही ती तिची बाबळी वगैरे आहे पहिले पलीकडून काळ गुम दिसत इथून दिसत तुम्हाला अच्छा बेचाळीस दिवस राजांना तिथं ठेवलं होतं अच्छा कबूल करायसाठी आणि वचन मागत होता जंगलात ते वचन दे राजांना वचन काय मागतोय जंगलात दिला हातामध्ये हातन वचन काय मागतोय जंगलात काय वचन मागत होते मुसलमान हो अच्छा हा आपण निघून जाऊ आपल्या स्वराज्यात असा औरंगजेबा बोलत होता त्याला आता हे जे ठिकाण आहे याच्याविषयी माहिती सांग नाही इतिहास काय इथला इतिहास आहे ना याच्या खाली तांब्याची पेटी आहे त्या पेटीला कुलूप नाही असं फिरवायचंय एका बाजूला हाड बारल्यात एका बाजूला तांब्याचा पाच किलोचा पात्र आहे त्या जन्मापासून पर्यंत लिहिले संताजी गोरफाड्यांनी लिहिलंय त्याच्यामध्ये दोन नावं निघाली होती उपी आणि काशी माराची दोन लोक होती दानाजी विठोजी संताजी हे त्याच्यामध्ये नावं निघाली होती, होती।, होती। ते आले होते ही चार पाच लोक त्याच्याकडे होती आणि त्या तांब्याच्या पिटीत हाडं बारल्यात एका बाजूला तांब्याचा पाच किलोचा पात्र आहे तांबटपट ते जन्मापासून मृत्यूपर्यंत संताजी फड्याने लिहून ठेवलेली ती सत्तर साली आम्ही ग्राउंडाच्या हाताखाली होतो मातीच्या वाट्यातली पिटी काढली आणि खाली चिमेठ टाकून खाली गाडली ते रावजीवादी असायला एक माया नजर मानला सेवा करीत होता ना तो इथं समाधी आहे त्याची अच्छा तर मला म्हणला एवढा पैसा देतो मला ती पीटी दे म्हणून तो गारबाडला आणि त्याने गावातल्या लोकांना सांगितलं मी जीव देईन पीटी गेल्यावर मी काय करू या लग्न केलं नाही अच्छा मग मन लोकांनी मनाव घेऊन कादंबिरी बांधली सत्तर एकोणीसशे सत्तरला गाऊंड्याच्या हाताखाली आणि काम केली इथं आणि या गावात एक राजा होता पूर्वी त्या राजाला संपूर्ण साळला होता म्हणजे पोट फटला होता त्याला ते रुद्रनाथाच्या समोर येई त्यांनी सांगितलं इथं आंघोळ कर आंघोळ केली काशीचं पाणी पाण्याची तुलना केली काशी गौभर तीर्थ जास्त भरलं इथं भरल्याच्या नंतर त्या राजांनी काय केलं त्या गावाचं नाव गावाचं नाव नागरगाव होतं ते बामनाला सोनं दान केलं तुळदान बारा ज्योतिलिंग बांधून काढली सहाशे रुपयात दगडाला नाव कोरून ठेवलं त्या काळात बाराशे वर्षाच्या आंधी त्या राजांनी आणि नागरगावाचं तुळापूर झालं हे अच्छा आणि हे फुळकायदा निघाला मोर यांनी जमिनी केल्या बावनाच्या फुळकायद्यात ह्यांना जमिनी मिळाल्या हे अख्खं गाव बत्तीस गज अच्छा आणि फिरतीला शिवले शिरक्याचं शिवले झालं बावना निगडी ठेवलं आणि त्यांचं कागद पात्र होत ते दिलं हे करून कुणी हप्त भरलं कोणी नाही भरलं आणि हे गाव तोळापूर गाव ते ना कोकणात चिपळूण तालुका संगमेश्वर गाव आहे तिथं अच्छा तिथं सरदेशियाई आहे त्या सरदेशाई वाड्या बा तंटा लागला होता तांटा ते मिटवायसाठी राजे गेले होते वड्यावरून औरंगजेबाने ओळखलं आणच्या हजार आढा घातला आणि शिरूर हवेलीने आणलं आणि बेचाळीस दिवस त्या छावणीवर ठेवलं आणि पाडव्याच्या दिवशी पाठ पहिला कोंबडा तीन वाजता आरावला दुसरा चार वाजता तिसरा पाच वाजता पाठ आणि राजांना महादेवाचं दर्शन घ्यायचं होतं ते घेतलं साखर दांडा सकाठ आपल्या राजाला इथं पाच हजार अच्छा आणि लोक कपडे घ्यायचे सुब गाड्या घ्यायच्यासोबत डाक करायचं सुबह पाठ आपला राजा पाच वाजता मग ते सुबह आहे का पण लोक अजून दुःख पाळीत नाही भीमा इंद्रायणी नदीला शंभूच्या रक्ताचा व्हायला पूर साकळ दंड गुराशी आवळून गर्दते तुळापूर बंदेस्त जरी असला त्याचा राजा नाही झुकला शंभू माझा औरंगजेबाने छळ केला नाही छळाला पारा वारा मृत्यू पावला नाही झुकला शंभू माझा स्वराज्य रक्षक हिंदवीसाठी अमर झाले राजा आता ओळी म्हणते जाते अच्छा लावून म्हणते हा हा